आजच्या क्लासमध्ये आपण दिशा या घटकामधील अतिशय महत्वाचे प्रश्न प्रकार पाहणार आहे. एवढेच प्रश्न प्रकार जर तुम्ही तुमच्या परीक्षेसाठी केले तरी सुद्धा पुरेसं आहे, कारण याच्यामध्ये सगळे प्रश्न प्रकार कव्हर होतील याची काळजी आपण घेतलेली आहे. ठीक आहे, पहिला प्रश्न बघा काय म्हटलंय, रोजी पश्चिमेकडे तोंड करून उभी आहे, ती तिच्या डाव्या बाजूने काटकोनात दोन वेळा फिरली तर तिची पाठ कोणत्या दिशेला असेल? अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा काय म्हटलंय, रोजी पश्चिमेकडे तोंड करून उभी आहे. आता आपण काय करायचंय, परीक्षेमध्ये दिशा गृहीत धरताना नकाशाच्या दिशा वापरायच्या, म्हणजे आपल्या पुस्तकामध्ये किंवा आपल्या वहीमध्ये किंवा आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये वरची दिशा उत्तर असणार जणू, खालची दिशा दक्षिण, आपल्या उजवीकडं पूर्व, डावीकडं पश्चिम, त्यानंतर या उपदिशा वायव्य, ईशान्य, नैऋत्य आणि आग्नेय. हे दिशाचक्र आपल्या डोळ्यासमोर असलं पाहिजे. ठीक आहे, पहा काय म्हटलं, रोजी पश्चिमेकडे तोंड करून उभी आहे. ठीक आहे, मी बाण दाखवतो, पश्चिमेकडे तोंड करून उभी आहे, तिचं तोंड पश्चिमेकडे आहे, ते तिच्या डाव्या बाजूनं. आता समजा तिचं तोंड पश्चिमेकडे आहे तर तिची डावी बाजू खालची असणार आहे, बरोबर आहे. म्हणजे डाव्या बाजूनं काटकोनात दोन वेळा, काटकोनात म्हणजे नव्वद अंशाचा कोन झाला पाहिजे. पहिल्यांदा वळाली तर या दिशेला तिचं तोंड येईल, परत इथून इथपर्यंत पहिल्यांदा आली, परत नव्वद अंशामध्ये काटकोनात गेली तर इथं दुसऱ्यांदा. ठीक आहे, दोन वेळा काटकोनात फिरली तर तिची पाठ कोणत्या दिशेला असेल? तिची पाठ म्हटलंय, तिचं तोंड नाही, तिचं तोंड कोणत्या दिशेला बाळांनो? पूर्वेकडे असेल, म्हणजे तिची पाठ कुठं असणार आहे? पश्चिमेकडे. पर्याय क्रमांक चार हे आपलं बरोबर उत्तर असेल. पुढच्या प्रश्नाकडे चला. ठीक आहे, पहा पुढचा प्रश्न, रुक्साना पश्चिमेला एकोणीस किलोमीटर गेली. इथपर्यंतच प्रश्न आपण वाचून घेऊ. पश्चिमेला एकोणीस किलोमीटर गेली. ठीक आहे, तिचं मूळ ठिकाण येत आहे असं गृहीत धरा, मूळ ठिकाण येत आहे. पश्चिमेला म्हणजे आपल्या डावीकडं किती किलोमीटर गेली बाळांनो? एकोणीस किलोमीटर, एकोणीस किलोमीटर गेली. नंतर ते दक्षिणेला साडे तेरा किलोमीटर गेली. ठीक आहे, दक्षिण कुठे आहे? खाली राहणार, साडे तेरा किलोमीटर, तेरा पॉइंट पाच किमी. ठीक आहे, साडे तेरा किलोमीटर गेली. पुढं इथपर्यंत आलो आपण. नंतर उत्तरेला साडे तेरा किलोमीटर जाऊन थांबली. नाही सॉरी, हे वाक्य राहिलं. इथपर्यंत आलो आपण, साडे तेरा किलोमीटर गेली. त्यानंतर पूर्वेला साडेसात किलोमीटर गेली. आता पूर्व आपल्या उजवीकडं साडेसात किलोमीटर गेली. पहा साडेसात किलोमीटरला आली. पुढे चला, नंतर उत्तरेला साडे तेरा किलोमीटर जाऊन थांबली. आता उत्तर म्हणजे वरती, बघा इथं आली. आता इथून इथपर्यंतचं अंतर साडेतेरा असेल राजांनो, तर हे सुद्धा साडेतेरा आहे. साडेतेरा किलोमीटर जाऊन इथं थांबली. त्यांनी काय विचारलंय पहा पुढं, तर ते मूळ ठिकाणापासून किती अंतरावरती आहे. मूळ ठिकाण इथं आहे, इथून इथपर्यंतच टोटल अंतर आहे एकोणीस किलोमीटर बाळांनो, एकोणीस. बघा त्यापैकी हे जे अंतर आहे इथून इथपर्यंतचं अंतर ते साडेसात असेल, इथून इथपर्यंत साडेसात असेल. आता इथं ते थांबली तर त्यांनी म्हटलंय मूळ ठिकाणापासून किती अंतरावर आहे, एकोणीस किलोमीटर मधून हे साडेसात किलोमीटर वजा करायचे, एकोणीस वजा साडेसात, पहा दहातून पाच गेले पाच उरतात, आठातून सात गेले एक, एकाशी एक, म्हणजे अकरा पॉईंट पाच, साडे अकरा किलोमीटर असेल. ठीक आहे, समजलं असेल तर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पहा काय म्हटलंय, अमन ओबामाच्या उत्तरेस दहा मीटर अंतरावरती उभा असून रफिकच्या वायव्येस वीस मीटर अंतरावर उभा आहे, तर रफिक ओबामाच्या कोणत्या दिशेस उभा आहे? अतिशय सोपा प्रश्न आहे, एक एक वाक्य व्यवस्थित वाचून समजून घेऊया. अमन ओबामाच्या उत्तरेस दहा मीटर अंतरावरती आहे. अमन ओबामाच्या उत्तरेला आहे म्हणजे ओबामा त्याच्या दक्षिणेला असणार. ओबामाच्या उत्तरेला दहा मीटर अंतरावरती, दहा मीटर अंतरावर उभा असून. ठीक आहे, इथपर्यंत आलो. बघा आपण आकृती काढलेली आणि वाक्यरचना बरोबर आहे का बघा. अमन कोण? अमन ओबामाच्या ओबामाच्या उत्तरेकडे दहा मीटर, ओबामाच्या उत्तरेकडे दहा मीटर. ओके ठीक, पुढं रफिकच्या वायव्येस वीस मीटर अंतरावर उभा आहे. कोण रे राजांनो? अमनच. परत कन्फ्युजन करायचं नाही. कोण? अमनच. अमन बद्दलच दोन दिशा दिल्या त्यांनी. अमन हा ओबामाच्या उत्तरेला आहे आणि अमनच पुढं रफिकच्या वायव्येस, रफिकच्या वायव्येस. आता वायव्य कुठे आहे? आपण मगाशी पाहिलं, इकडे. मग जर रफिक इकडं असेल तर वायव्येला अमन येईल. ठीक आहे, म्हणजे रफिक इकडं कुठं तरी येणार आहे, आग्नेयकडं. ठीक, वायव्येस वीस मीटर अंतरावरती उभा आहे, म्हणजे हे अंतर वीस मीटर आहे. अमन हा वायव्येस आहे, कोणाच्या? रफिकच्या. ठीक, रफिकच्या वायव्येस वीस मीटर अंतरावर उभा आहे. इथपर्यंत क्लिअर झालं. अमन ओबामाच्या उत्तरेला दहा मीटर आणि रफिकच्या वायव्येला वीस मीटर. पुढे चला, तर रफिक ओबामाच्या कोणत्या दिशेस उभा आहे? कोण? रफिक. कोणाची दिशा दाखवायची आहे? रफिकची. रफिक ओबामाच्या, कोणाच्या? ओबामाच्या. कोण? रफिक. म्हणजे उत्तर जे येणार आहे ना ते ओबामा कोणत्या दिशेला आहे आणि रफिक कोणत्या दिशेला आहे, इथं बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होणार. काही जण म्हणणार सर डावीकडे आहे ना, मग पश्चिम येईल. काही जण म्हणणार पूर्व येईल. नेमकं काय येईल? कोण? कोण? रफिक. म्हणजे रफिकची दिशा ठरवायची. कोणाच्या? ओबामाच्या. म्हणजे ओबामाच्या रफिक कोणत्या दिशेला आहे? ओबामाच्या कोणत्या दिशेला आहे रफिक? पूर्वेकडे. पूर्व कुठे? पर्याय क्रमांक एक हे आपलं बरोबर उत्तर असेल. ठीक आहे, प्रत्येक वाक्य व्यवस्थित वाचायचं, आकृतीच्या रूपाने मांडून घ्यायचं, बरोबर उत्तर येईल. पुढच्या प्रश्नाकडे चला. पहा काय म्हटलंय, सूर्योदय होत असताना विश्वास चालावयास निघाला. ओके, तेव्हा सूर्य त्याच्या डाव्या बाजूस होता. बघा सूर्योदय, सूर्योदय होतोय म्हणजेच सूर्योदय कोणत्या दिशेला होतोय? पूर्वेकडे होतोय. ठीक आहे, असताना विश्वास चालावयास निघाला तेव्हा सूर्य त्याच्या डाव्या बाजूस होता. सूर्य त्याच्या डाव्या बाजूस होता. याचा अर्थ व्यवस्थित समजून घ्या, विश्वासच्या डाव्या बाजूला सूर्य आहे आणि डाव्या बाजूला ज्यावेळी सूर्य आहे त्यावेळी सूर्योदय झालेला आहे, म्हणजे पूर्व दिशा विश्वासच्या डावीकडे. सर्रास जनरली आपण काय करतोय, उत्तरेकडे तोंड केलं तर उजव्या बाजूला पूर्व आहे, डाव्या बाजूला पश्चिम आहे असं गृहीत धरतो. पण आता त्याच्या बरोबर उलट, डाव्या बाजूला पूर्व येणार आहे. बघा डाव्या बाजूला पूर्व येणार आहे, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम, नैऋत्य, आग्नेय. बघा पूर्व आहे ना ते विश्वाच्या डाव्या बाजूला, म्हणजे विश्वाचं तोंड कुठे आहे रे बाळांनो? दक्षिणेला. ओके, इथपर्यंत क्लिअर झालं. डाव्या बाजूला होता. दोन किलोमीटर चालल्यावर म्हणजे त्याचं तोंड कुठे आहे? दक्षिणेला आहे, म्हणजे तो दक्षिणेला दोन किलोमीटर चालत गेला राजांनो. इथून दक्षिण कुठे आहे? खाली. किती किलोमीटर गेला? दोन किलोमीटर गेला दक्षिणेला. <clears throat> ठीक आहे, दोन किलोमीटर चालल्यावर तो उजवीकडं काटकोनात वळला. आता त्याचं तोंड जर दक्षिणेला असेल तर उजवीकडं म्हणजे इकडं, पश्चिमेकडं. ठीक आहे, बघा काय म्हटलं, उजवीकडं काटकोनात वळला म्हणजे इकडं वळला. ठीक आहे, थोडे अंतर चालल्यावर तो पुन्हा उजवीकडे काटकोनात वळला. थोडस अंतर आला आणि पुन्हा उजवीकडे म्हणजे वरच जाईल, उत्तरेकडे वळला. तर आता त्याच्या डाव्या हाताला कोणती दिशा येईल? राजांनो परत तो काटकोनात वळलाय म्हणजे त्याचं तोंड उत्तरेकडे आहे. तोंड उत्तरेला असेल तर उजवीकडे पूर्व आणि डावीकडे कोणती दिशा राहते? पश्चिम दिशा राहते. त्यांनी विचारलं डाव्या हाताला कोणती दिशा आहे? डाव्या हाताला पश्चिम दिशा असणार आहे. पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर पर्याय असेल. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. काय म्हटलंय? जॉन पूर्वेकडे पाठ करून उभा आहे. ठीक आहे, जॉन पूर्वेकडे पाठ करून, हे वाक्य समजून घ्या. पूर्वेकडे पाठ करून म्हणजे तोंड कुठे आहे रे बाळांनो? पश्चिमेकडे. त्याचं तोंड कुठे आहे? पश्चिमेकडे. पूर्वेकडे पाठ आहे म्हणजे पश्चिमेकडे तोंड असणार. पुढे तो त्याच्या उजव्या बाजूने काटकोनात दोन वेळा फिरला. उजव्या बाजूने काटकोनात दोन वेळा फिरला. बघा उजव्या बाजूने काटकोनात दोन वेळा फिरला म्हणजे एकदा जर फिरला तर त्याचं तोंड उत्तरा येईल आणि दुसऱ्यांदा हा एकदा फिरला आणि इथून इथं दोनदा फिरला. उजवीकडे काटकोनात दोन वेळा फिरला तर त्याचे तोंड कोणत्या दिशेला येईल? आता सांगा त्याचं तोंड कोणत्या दिशेला आहे? पूर्वेकडे. कुठे आहे पूर्व? पर्याय क्रमांक तीन मध्ये. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडं. अहमद पश्चिमेला अठरा किमी गेल्यानंतर, ठीक आहे, अहमद पश्चिमेला अठरा किमी, पश्चिम आपल्या डावीकडे, पश्चिमेला अठरा किमी गेल्यानंतर तो दक्षिणेला साडे अकरा किमी गेला. परत तो इथून दक्षिणेला, दक्षिण कुठे आहे रे बाळांनो, वरती का खाली? खाली. किती गेला? त्यांनी सांगितलं साडे अकरा किमी गेला. ठीक आहे, साडे अकरा किलोमीटर गेला. त्यानंतर पूर्वेला साडेसहा किलोमीटर गेला. ठीक, पूर्व परत उजवीकडं, पूर्वेला साडेसहा किलोमीटर गेला. नंतर उरलेला साडे अकरा किमी, सॉरी उत्तरेला, सॉरी उत्तरेला साडे अकरा किमी जाऊन थांबला. मग अशी असाच एक प्रश्न पाहिला, आताही परत तसंच आहे. किती किलोमीटर जाऊन थांबला उत्तरेला? तर साडे अकरा. म्हणजे इथून सुरुवात केली तर तो इथं पोहोचणार. ठीक, हे टोटल अंतर किती आहे आपलं? अठरा किलोमीटर आहे. ठीक आहे, आता हे जर साडे अकरा आहे तर साडे अकरा म्हटलं की मग आपण इथंच पोहोचणार आहे, बरोबर आहे. चला पुढे. तर मूळ ठिकाणापासून किती किमी अंतरावरती आहे? मूळ ठिकाण इथे, प्रवास इथून सुरू केला होता त्यानं, बरोबर आहे. मूळ ठिकाणापासून किती अंतरावर? बाळांनो इथून इथपर्यंतचं अंतर किती आहे राजांनो? अठरा आहे. हे साडेसहा असेल तर इथून इथून इथपर्यंतचं अंतर सुद्धा किती आहे? साडेसहा आहे. आता एकूण किती झालं? अठरा किलोमीटर. अठरा किलोमीटर मधून हे साडेसहा किलोमीटर वजा करायचं, हे अंतर आपल्याला मिळून जाईल. म्हणजे अठरा वजा सहा पॉईंट पाच. तर वजाबाकी दशांशची करत असताना आपण काय करतो? दशांशा खाली दशांश. ज्या संख्येच्या शेवटी म्हणजे जिथं दशांश चिन्ह नाहीच आहे, आता अठरा आहे, त्याचं दशांश चिन्ह दिसतच नाही, तर त्याच्या शेवटी असतं. ठीक, चला दहातून पाच, पाच, सातातून सहा, एक, एकाशे एक. उत्तरामध्ये सुद्धा दशांश चिन्हाच्या खालीच दशांश चिन्ह द्यायचं. किती येणार राजांनो? बोला. अकरा पॉईंट पाच. कुठे आहे रे अकरा पॉईंट पाच? पर्याय क्रमांक चार मध्ये. ठीक आहे, चला समजलं असेल. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. रशीद ईशान्य दिशेकडे तोंड करून उभा आहे. समजून घ्या, ईशान्य दिशेकडे तोंड करून उभा आहे. ईशान्य कुठे आहे? इकडे. ईशान्य दिशेकडे तोंड करून उभा आहे. तो काटकोनात डावीकडे तीन वेळा वळला. काटकोनात डावीकडे तीन वेळा वळला. काटकोनात वळलाय, डावीकडे वळलाय आणि किती वेळा? तर तीन वेळा वळला. बघा लक्ष द्या, एकदा जर वळला तर या दिशेला येईल एकदा, दुसऱ्या वेळी इकडं तोंड असेल त्याचं, आणि तिसऱ्या वेळी इकडे तोंड असेल. तीन वेळा वळलं, पुढे चला. तर त्याच्या उजव्या हाताकडील दिशा कोणती? आता त्याचं तोंड इकडे आहे, आग्नेयला आहे. कुठे? त्याचं तोंड आहे आग्नेयला. त्यांनी विचारलं आपल्याला उजव्या हाताकडील दिशा कोणती? उजव्या हाताकडे आता त्याचं तोंड जर तिकडे असेल तर डाव्या हाताकडे कोणते असणार आहे? ईशान्य असणार आहे. आणि उजव्या हाताकडे नैऋत्य. उजव्या हाताकडे कोणती दिशा असणार? नैऋत्य. पर्यायामध्ये आहे का? आहे. पर्याय क्रमांक एक हे आपलं बरोबर उत्तर असेल. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. आग्नेय दिशेस तोंड करून उभी असलेली पूर्वा. चला, आग्नेयकडे तोंड आहे बघा, आग्नेय कुठे आहे? इकडे आहे. ठीक आहे, तिचं तोंड कुठे आहे? आग्नेयला. पूर्वा दोन वेळा दोन वेळा डावीकडं काटकोनात वळली. कुठं? डावीकडं काटकोनात दोन वेळा. आता तिचा डावा हात इकडे आहे, एकदा वळली या दिशेला जाईल एकदा, आणि दुसऱ्यांदा ज्यावेळी ती काटकोनात वळणार आहे डावीकडं त्यावेळी तिचं तोंड इकडे येणार आहे दुसऱ्या वेळेस. ठीक आहे, वळली. तिने शीर्षासन केले तर तिचा उजवा हात कोणत्या दिशेला असेल? बाळांनो, शीर्षासन म्हणजे लक्षात ठेवायचं, हातांची जी दिशा आहे, हातांची दिशा बदलत नाही. समोरची दिशा किंवा तोंडाकडची, तोंडासमोरची दिशा बदलते. बघा, शीर्षासन म्हणजे काय सगळ्यांना माहिती आहे. आपण डोकं खाली करून पायवरती करतोय. ज्यावेळी आपण तसं करतोय, समजा मी असं या स्थितीमध्ये शीर्षासन केलं तर माझं डोकं खाली जाणार आहे. याचा अर्थ माझी समोरची दिशा तुमच्याकडे आता पाहतोय मी, ज्यावेळी शीर्षासन करत त्यावेळी माझी पाठ तुमच्याकडे, म्हणजे माझं तोंड परत बोर्डकडे येईल. ठीक आहे, उजवा हात आणि डावा हात याच्यामध्ये काय बदल होईल का? नाही, म्हणजे उजवा उजवीकडेच राहील, डावा डावीकडेच राहील, फक्त तोंडासमोरची दिशा बदलणार आहे. समजून घ्या. आता काय म्हटलंय बघा, तिचं तोंड आता कुठे आहे? वायव्येकडे. तर तिचा उजवा हात कोणत्या दिशेला असेल? आता तोंड वायव्येकडे आहे म्हणजे तिचा उजवा हात कुठे आहे? ईशान्येकडे आहे. आणि डावा कुठे आहे?
नैऋत्येकडे. समजतंय? म्हणजे त्यांनी विचारलंय तर तिचा उजवा हात, मग आता इकडं तोंड असताना उजवा हात आणि शीर्षासन केल्यानंतर सुद्धा उजवा हात बदलणार नाही, म्हणजे तिचा उजवा हात शीर्षासन करू देत वा न करू देत कुठं असणार आहे? ईशान्येकडेच असणार आहे. पर्यायामध्ये आहे का? आहे. पर्याय क्रमांक दोन हे आपलं बरोबर उत्तर असेल. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. शाळेतून घरी जात असताना राजनंदिनीच्या डावीकडे सूर्य मावळत होता. चला लक्ष द्या, शाळेतून घरी चालली आहे ती, डावीकडे सूर्य मावळत होता. हा पाठ महत्वाचा, अंडरलाईन करून घ्यायचा प्रश्नपत्रिकेमध्ये. डावीकडे सूर्य मावळत होता. राजांनो, डावीकडे सूर्य मावळतोय, सूर्य कोणत्या दिशेला मावळतो? पश्चिमेला मावळतो. सूर्य कुठं मावळतो? पश्चिमेला. डावीकडे सूर्य मावळतो याचा अर्थ काय? डावीकडे पश्चिम आहे. हा, असंही आपण नकाशाच्या दिशेनुसार डावीकडे पश्चिमच ठेवतो. पुढे जाऊया. मावळत होता. या स्थितीत राजनंदिनी काटकोनात, म्हणजे आता नीट लक्ष द्या, डावीकडं सूर्य मावळतोय म्हणजे तिचं तोंड कुठे आहे बाळांनो? उत्तरेला आहे. तिचं तोंड उत्तरेला आहे. पुढे चला. या स्थितीत राजनंदिनी काटकोनात एकदा उजवीकडे वळते. काटकोनात उजवीकडे वळते म्हणजे इकडून या दिशेला एकदा वळली तर तिचा उजवा हात कोणत्या दिशेला असेल? आता तिथे समोर कोणती दिशा असणार आहे? पूर्व असणार आहे. म्हणजे डावा हात उत्तरेला, उजवा हात दक्षिणेला. इकडे डावा हात असेल आणि खाली उजवा हात असेल, म्हणजे दक्षिणेला उजवा हात असेल. ठीक आहे. चला पर्याय क्रमांक दोन मध्ये दिसतंय, हे आपलं बरोबर उत्तर असेल. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. सोबतच्या मार्गावरून ए ठिकाणापासून बी ठिकाणी पोहोचताना किती वेळा उत्तरेकडे तोंड होईल? आता याचे उत्तर कुठे दिली? इकडे दिली. बघा, जसं त्यांनी तिथं दिलंय तसंच घ्यायचं, जास्त डोकं चालवत बसायचं नाही. त्यांनी जर समजा इकडे उत्तर दिशा दिलेली असेल तर मग उत्तरेकडे तोंड किती वेळा झाले असं म्हटले त्यांनी. ए पासून बी ठिकाणी पोहोचताना फक्त बी पर्यंत पोहोचायचंय. तुम्ही फसाल, तुम्ही जर म्हटला सी पर्यंत जातो मी, नाही तर परत तुमचं उत्तर चुकणार आहे. म्हणजे आता सुरुवातीला चालू केलं मी, एकदा माझं तोंड आहे इथं एकदा, त्याच्यानंतर मी इकडं आलोय, माझं तोंड इकडं, त्याच्यानंतर इकडं, परत इकडं कधी झालं? इथं आल्यानंतर झालं उत्तरेकडं, म्हणजे इथं दोन वेळा झालं. इथं तर बी पशी आलो, म्हणजे फक्त किती वेळा रे राजांनो? दोन वेळा. फक्त किती वेळा? दोन वेळा उत्तरेकडे तोंड येईल.
ठीक, चला पुढच्या प्रश्नाकडं. ए पासून बी पर्यंत पोहोचताना फक्त दोन वेळाच उत्तरेकडे तोंड येणार आहे. पुढच्या प्रश्नाकडे चला. मावळत्या सूर्याला नमस्कार करणारी वर्षा. बघा, मावळत्या सूर्याला, याचा अर्थ आपण समजून घ्यायचा, पश्चिमेकडे तोंड करून नमस्कार करते. सूर्य कुठं मावळतो? पश्चिमेला. वर्षा एकशे पस्तीस अंशातून एकशे पस्तीस अंशातून दोन वेळा उजवीकडे वळून तिने सरळ घरात प्रवेश केला तर घराचे प्रवेशद्वार कोणत्या दिशेस असेल? अतिशय सोपा प्रश्न आहे. मावळत्या सूर्याला नमस्कार करणारी वर्षा आहे, म्हणजे आता ती मावळतीला नमस्कार करते म्हणजे तिचं तोंड कुठं असणार आहे बाळांनो? पश्चिमेकडे असणार आहे. पश्चिमेकडे तिचं तोंड आहे. पुढे चला, एकशे पस्तीस अंश म्हणजे समजून घ्या, एकशे पस्तीस अंश, पंचेचाळीस अंश अधिक पंचेचाळीस अंश अधिक पंचेचाळीस अंश किती होईल राजांनो बेरीज? एकशे पस्तीस अंश. हा पंचेचाळीस अंश म्हणजे काय असतो? तर हा काटकोन असेल नव्वद अंशाचा, तर त्याचा अर्धा जर आपण केला बाळांनो इथून इथपर्यंत तर पंचेचाळीस अंशाचा होतो. नव्वदच्या अर्धा, नव्वदच्या निम्मा पंचेचाळीस अंश असेल. ठीक आहे, एकशे पस्तीस अंश म्हणजे काय तर पंचेचाळीस पंचेचाळीस आणि पंचेचाळीस असं किती वेळा? तीन वेळा फिरायचे. एकदा एकशे पस्तीस म्हणजे तीन वेळा पंचेचाळीस, किंवा एकदा नव्वद आणि एकदा पंचेचाळीस अंश असं म्हटलं तरी चालेल. आता प्रश्न समजून घ्या, एकशे पस्तीस अंशातून दोन वेळा फिरणार, किती वेळा? दोन वेळा. मला सांगा बाळांनो, एकदा फिरायचं असेल तर पंचेचाळीस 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 असं तीन वेळा फिरावं लागेल. आणि मग दोनदा जर म्हटलं, दोन वेळा एकशे पस्तीस अंशातून जर जायचं असेल तर पंचेचाळीस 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 असं किती वेळा? सहा वेळा फिरावं लागेल. म्हणजे सहा वेळा पंचेचाळीस अंशातून जायचं. किती वेळा? सहा वेळा. आता नीट लक्ष द्या, उजवीकडे वळून उजवीकडे फिरायचं, थोडस लक्ष द्या. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा आणि इथं आली सहा. सहा वेळा पंचेचाळीस अंशामध्ये फिरलोय म्हणजे एकशे पस्तीस दोन वेळा फिरलोय. इथपर्यंत आलो आम्ही. पुढे चला, तिने सरळ घरात प्रवेश केला. आता घरात प्रवेश करते आहे म्हणजे इथं दरवाजा आहे.
घराचा दरवाजा आहे. पुढं तर घराचे प्रवेशद्वार कोणत्या दिशेस कोणत्या दिशेस असेल? घराचं प्रवेशद्वार कोणत्या दिशेला आहे मग बघा, म्हणजे घरात तिने डायरेक्ट प्रवेश केलाय तर मग त्या घराचं तोंड कोणत्या दिशेला आहे? उत्तरेला आहे. बघा वरती तिकडे तोंड असणार आहे, उत्तरेकडे तोंड असणार आहे त्या घराचं, तरच ती इकडं डायरेक्ट घरात जाऊ शकेल. ठीक आहे, म्हणजे उत्तरेकडं त्या घराचं प्रवेशद्वार असणार आहे. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे, फक्त फसवण्यासाठी त्यांनी एकशे पस्तीस अंश दिलं, काही सुद्धा घाबरायचं नाही. आपण एकशे पस्तीस चे छोटे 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 भाग करू. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. अर्नाल्ड उगवत्या सूर्याकडे पाहत होता. उगवत्या सूर्याकडे पाहणं म्हणजे पूर्वेकडं, पूर्व कुठं? उजव्या हाताला. तो त्याच स्थितीत डावीकडं डावीकडे पंचेचाळीस अंशाच्या कोनात दोन वेळा, कुठं? डावीकडं. आता सांगितलं मागच्या प्रश्नामध्ये, एकदा पंचेचाळीस अंश आणि हा दोन वेळा, दोन वेळा पंचेचाळीस पंचेचाळीस म्हणजे नव्वद ना, डावीकडे गेला, बर डावीकडं, तर त्याच्या डाव्या हाताकडील दिशा कोणती? आता त्याच्या समोरची दिशा कोणती बाळांनो? उत्तर. समोरची दिशा उत्तर आहे. मग त्यांनी काय म्हटलंय? डाव्या हाताकडील दिशा कोणती? नॉर्मली उजवीकडे पूर्व तर डावीकडे कोणती रे बाळांनो? पश्चिम, पश्चिमेला असणार. पर्याय क्रमांक तीन हे आपलं बरोबर उत्तर आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. सुखविंदर आकृतीत दाखवल्याप्रमाणे ए या ठिकाणापासून बी या ठिकाणापर्यंत चालत गेला तर त्याच्या डावा हात किती वेळा पूर्वेकडं येईल? अतिशय सोपं आहे. वर उत्तर दिशा दिलेली आहे, ज्या ज्यावेळी तो वरती तोंड करतोय त्या त्यावेळी उजवीकडे असणार आहे, मग आता सॉरी उत्तरेकडे असणार आहे, इकडं पूर्व, इकडं पश्चिम, इकडं दक्षिण. चला जाऊया पुढं. ए ठिकाणापासून सुरू केलं त्याने, बी पर्यंत पोहोचायचं आहे. त्याचा डावा हात किती वेळा पूर्वेकडं येईल? डावा हात पूर्वेकडे येणार आहे. हे वाक्य व्यवस्थित समजून घ्या.
डावा हात पूर्वेकडे येईल ना राजांनो, याचा अर्थ काय माहिती तुम्हाला? जर आपण डाव, आता सध्या डावा हात कुठे आहे? उत्तरेकडे तोंड असेल तर डावा हात कुठं असतो आपला? पश्चिमेला असतो. पण आपल्याला डावा हात कुठे जायचा आहे घेऊन? पूर्वेकडे. म्हणजे आपल्याला तोंड आपलं दक्षिणेकडे करावं लागेल. जर आपलं तोंड दक्षिणेकडे गेलं तर आपला डावा हात कुठं असणार आहे? बोला, पश्चिमेकडे असणार, सॉरी पूर्वेकडे असणार. बघा, याचा अर्थ आपलं तोंड आपल्याला दक्षिणेकडे घेऊन जायचं आहे. ज्या ज्या वेळी आपलं तोंड दक्षिणेला जाईल त्या त्यावेळी आपला डावा हात पूर्वेकडे जाईल. म्हणजे दक्षिणेकडे तोंड किती वेळा जातं एवढं चेक करायचं. चला, ए पासून इथं एकदा गेलं, इथून इथं आलो मी, तर दोन वेळा, इथून इथून इथं तीन वेळा दक्षिणेला गेलं माझं तोंड, पुढं इथं चार वेळा, इथं नाही पुढं बी इकडं आहे. ठीक आहे. ज्या ज्यावेळी माझं तोंड दक्षिणेकडे जाणार त्या त्यावेळी माझा डावा हात पूर्वेकडे जाणार. त्यांनी विचारले डावा हात किती वेळा पूर्वेकडे, म्हणजे तोंड माझं दक्षिणेला किती वेळा गेलं? किती वेळा गेलं राजांनो? चार वेळा गेलं, चार वेळा. पर्याय क्रमांक चार हे आपलं बरोबर उत्तर आहे. चला पुढच्या प्रश्नाकडं. ठीक आहे, तर आपण इयत्ता चौथी आणि पाचवी स्कॉलरशिपसाठी अतिशय महत्वाचे सगळे प्रश्न प्रकार दिशा या घटकातील आपण पाहिले. बुद्धिमत्ता चाचणीसाठी दिशा या घटकातील एक किंवा दोन प्रश्न प्रत्येक वर्षी तुम्हाला विचारले जात आहेत. दोन प्रश्न कंपल्सरी येणार आहेत. दोन प्रश्न म्हणजे चार मार्क आपले फिक्स होणार आहेत. अतिशय सोपा टॉपिक आहे. कोणाला काही अडचण असेल, डाऊट असेल, काही प्रश्न समजले नसतील किंवा याच प्रकारचे आणखी काही कोणत्या टॉपिकचे व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. थांबूया इथंच. ठीक आहे, thank you.